नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. चंद्र तूळ, वृश्चिक आणि धनु राशीतून परिभ्रमण करणार आहे. बारा राशींवरती याचे काय परिणाम होतील ते आपण जाणून घेऊया. स्वामी समर्थांचं नाव घेऊन सुरुवात करतो. मेष रास. मेष राशीवाल्यांनी या आठवड्यामध्ये विशेष करून सांभाळायला हवं. याचं कारण असं आहे की सोमवारी चंद्र हा सातवा आहे, म्हणजे जोडीदाराचं सुख चांगलं लाभेल, जोडीदाराकडून चांगली बातमी कळेल, जोडीदाराच्या बरोबर क्वालिटी टाईम तुम्ही व्यतीत कराल. पार्टनर असेल तर पार्टनर देखील मनापासून तुम्हाला मदत करेल, पार्टनरशिपमध्ये यश लाभेल. तुमचं लग्न ठरायचं असेल तर लग्न ठरण्याचे किंवा बैठक वगैरे ठरण्याचे योग स- सोमवारी बनतायत. मात्र मंगळ बुध गुरु तुम्हाला स्वतःला सांभाळलं पाहिजे, कारण तुम्हाला साडेसाती सुरू झालेली आहे. मेष राशीला शनी हा त्रासदायक ठरतो आणि व्ययात असलेला शनी हा खास करून बारीक सारीक अपघात घडवतो आणि त्यामुळे तुम्ही सोम मंगळ बुध प्रचंड सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. आठवड्याचा शेवटी प्रवासाचे बेत आखले जातील, धार्मिक कार्यामध्ये भाग घेतला जाईल. काही लग्न म्हणा, मुंज म्हणा, वास्तुशांतीला अटेंड करायला लागेल तुम्हाला आणि प्रवासाचे बेत आखले जातील. गावाला वगैरे जाल किंवा गावाहून परत याल, समजलं का, किंवा कुठे सुट्टीनिमित्त बाहेर प्रवासाला जाल. तर भाग्योदयाच्या दृष्टीने देखील बुध गुरुवार शुक्रवार हा चांगला आहे. शुक्रवार शनिवार खास करून हा भाग्योदयाच्या दृष्टीने चांगला आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या माणसाने सोमवारी सावध राहायला पाहिजे. बारीक सारीक वस्तू गहाळ होतील, बारीक चोरी होण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू तुम्हीच डाव्या हाताने कुठेतरी ठेवली आणि तुम्हाला ती सापडणार नाही असं होण्याची शक्यता आहे. नोकरा चाकरांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. हाताखालची माणसं त्रास देण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. बारीक सारीक आजारसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंगळ बुध गुरु मात्र अत्यंत चांगला आहे, म्हणजे तुमचा व्यावसायिक पार्टनर आणि तुमचा कौटुंबिक पार्टनर या दोघांचंही चांगलं सहकार्य, चांगलं सुख तुम्हाला लाभणार आहे. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा तुम्ही सावध राहायला पाहिजे, कारण अष्टमावरून चंद्राचं परिभ्रमण आहे आणि त्यामुळे तुम्हाला <clears throat> रस्ता जपून ओलांडला पाहिजे, वाहन जपून चालवलं पाहिजे. बारीक सारीक अपघात घातपात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तेव्हा सावध राहा. मिथुन रास, सोमवार अतिशय उत्तम आहे. ठरवाल ते होईल, सगळी कामं व्यवस्थित पार पडतील. मात्र मंगळ बुध गुरु हे तीन दिवस मात्र तुम्हाला हेक्टिक म्हणजे दगदगीचे जातील, त्रासाचे जातील. मामा मंडळीकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे किंवा मामा वगैरेंच्या मावशांच्या भेटी होण्याची शक्यता आहे, त्याच्यातून आनंद मिळेल. आठवड्याचा शेवट हा घरामध्ये कौटुंबिक पार्टनर बरोबर आनंदात जाईल. एकंदरीत आठवडा हा बरा आहे. कर्क रास, नवीन घर घेणाऱ्यांच्या दृष्टीने, घर शिफ्टिंग करणाऱ्यांच्या दृष्टीने, घराचं रेनोव्हेशन करण्याच्या दृष्टीने, घरासंबंधी कुठलंही काम करण्याच्या दृष्टीने सोमवार उत्तम आहे. आई हयात असेल तर तिच्याकडून चांगली बातमी कळेल. आणि आठवड्याच्या मध्यावरती तर तुम्ही म्हणाल ते होईल. योग्य घटना योग्य वेळी घडणं याचा आनंद वेगळाच असतो, तो आनंद तुम्हाला मिळेल. आठवड्याच्या शेवटी मात्र नोकरा चाकरांवरती विसंबून राहू नका, घात होण्याची शक्यता आहे. एखादं काम तुमचं महत्त्वाचं लांबणीवरती पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सिंहरास, बंधुवर्गाच्या भेटी होतील, त्याने आनंद लाभेल. छोटे प्रवास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती आईची काळजी घ्यायला पाहिजे. आई हयात असेल तर तिची विशेष काळजी घ्यायला लागेल. घरासंबंधी देखील काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तर त्या मंगळ बुध गुरु उरकून घ्या. शुक्रवार शनिवार उत्तम आहे, म्हणाल ते होईल. योग्य कामं तुमची योग्य वेळेला घडतील आणि त्यामुळे त्याचा आनंद द्विगुणित होईल. पैसे मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आठवडा एकंदरीत आनंदाचा आहे. कन्या रास, पैशासंबंधीचे कामं सोमवारी करून घ्या. सोमवारी काही तुम्हाला डिपॉझिट वगैरे ठेवायचे असतील किंवा काही डिपॉझिट मोडायचं असेल तर त्यासाठी उत्तम दिवस आहे. आठवड्याच्या मध्यावरती बंधुवर्गाच्या भेटी होतील, छोटे प्रवास होतील, नोकरीमध्ये नवीन जबाबदाऱ्या मिळतील, व्यवसायामध्ये व्यवसायाच्या विस्तारीकरणासाठी काही प्लान्स आखले जातील आणि त्या दृष्टीने आठवड्याचा मध्य हा चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी घरामध्ये शांतता नांदेल, मात्र तुम्ही स्वतःच्या तोंडावरती ताबा ठेवा, शब्द जपून वापरा, त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही, अर्थाचा अनर्थ होणार नाही, याची काळजी घ्या. तूळ रास. तूळ राशीला सोमवार चांगला आहे, दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. मंगळ बुध गुरु देखील पैशाच्या दृष्टीने चांगले आहेत. पैशाची आवक होण्याची शक्यता या तीन दिवसात बरीच आहे. आठवड्याचा शेवट हा छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे आणि प्रवासामध्ये हेक्टिकपणा जाणवेल, तुम्हाला दगदग होईल, त्रास होईल, तुम्हाला बऱ्याच गोष्टी स्वतः लक्ष घालून कराव्या लागतील, त्यामुळे काळजी घ्या. प्रवासामध्ये काळजी घ्या. एखादी वस्तू गहाळ होणं वगैरे वगैरे काहीही प्रवासात घडू शकतं. एकंदरीत आठवडा बरा आहे. वृश्चिक रास. सोमवार खर्चाचा आहे, तर अनावश्यक खर्च होतील, त्या दृष्टीने तयारीत राहा. उगाच खर्च होतोय म्हणून चिडचिड करू नका. पैसा येणार आणि तो जाणारही. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती चांगली राहील, मनस्थिती उल्हासित राहील, काम करायला उत्साह येईल आणि त्यामुळे एकंदरीत आठवड्याचा मध्य हा चांगला आहे. आणि त्याचा परिणाम आठवड्याच्या शेवटी दोन पैसे गाठीला लागण्याने होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. दोन पैसे मिळतील अशी कामं समोर येतील, तर त्या दृष्टीने तुम्ही तयारीत राहा. धनुरास. धनुराशीला सोमवार घेता घेशील किती दो कराने असा आहे. सगळ्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. मनातली जे काही इच्छा असतील त्या सोमवारी त्या दृष्टीने प्रयत्न करा, पावलं टाका, तुम्हाला चांगलं यश लाभेल. आठवड्याच्या मध्यावर मात्र अनावश्यक खर्च होतील, तर त्याला तयारीत राहा. सोमवारी कमवायचे आणि मंगळ बुध गुरु घालवायचे असा एकंदरीत भाग आहे. आठवड्याच्या शेवटी हे सगळं बॅलन्स होईल आणि त्यामुळे तुम्हाला आपण काही कमवलंही नाही आणि काही गमवलंही नाही अशी एक समधात अशा प्रकारची मनोवस्था होईल आणि मन उल्हासित राहील, काम करायचा उत्साह राहील. आठवड्याच्या शेवटी कुटुंबाबरोबर, मित्रमंडळींबरोबर छोटीशी पिकनिक करायला हरकत नाही. मकर रास. नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसायामध्ये नवीन जबाबदारी पडणं, महत्त्वाची कामं समोर येणं, नो व्यवसायामध्ये व्यवसायाच्या वृद्धीच्या दृष्टीने काही चा चांगल्या नवीन आयडिया समोर येणं हे सोमवारी घडू शकतं. मंगळवार, बुधवार, गुरुवार त्याची प्रचिती येईल. नोकरी, धंदा, व्यवसायाच्या दृष्टीने हे चार दिवस अत्यंत उत्तम आहेत. तर तुम्ही हातोडा, लोहा गरम आहे, हातोडा मार दो.
अशी परिस्थिती आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र अनावश्यक खर्च तुमचं डोकं फिरवतील, तरी डोकं शांत ठेवा. पैसा येणार आहे तसाच तो जाणारही आहे. त्यामुळे उगाचच खर्च झाला म्हणून दुःख करू नका. परत तो येईल पुढच्या आठवड्यात, आणि या आठवड्यात तो आधी आलेला असेल म्हणूनच तो जाईल, इतकाच त्याचा अर्थ. उगाचच वाटेल तसा व्ययात तो व्यय होणार नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. कुंभरास, प्रवासाच्या दृष्टीने, बंधुवर्गाच्या भेटी होण्याच्या दृष्टीने, धार्मिक कार्यात भाग घेण्याच्या दृष्टीने, भाग्योदयाच्या दृष्टीने सोमवार हा अतिशय उत्तम आहे. नवीन नोकरीमध्ये जॉईन व्हायला सोमवार उत्तम आहे. मंगळ बुध गुरु नवीन नोकरीमध्ये स्थिरस्थावर व्हायला अत्यंत चांगले आहेत. नवीन व्यवसायाचा प्रारंभ करायला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हे अतिशय उत्तम आहेत. त्या दृष्टीने विचार करा आणि त्याचा संपूर्ण फायदा आठवड्याच्या शेवटी घ्या. हा आठवडा तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा कालखंड आहे. बारा राशींमध्ये या कुंभ राशीला हा आठवडा सगळ्यात उत्तम जाणार आहे, तर त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. मीन रास, आठवड्याच्या सुरुवातीला थोडाफार शारीरिक त्रास, काही आजार होण्याची शक्यता आहे. सोमवारी त्या दृष्टीने अंगावरती काढू नका, मात्र डॉक्टर चांगला मिळेल आणि तुम्हाला लगेच गुण येईल. मंगळ बुध गुरु धार्मिक कार्यात भाग घ्याल, छोटे प्रवास होतील. भाग्योदयाच्या दृष्टीने देखील हा मंगळ बुध गुरु चांगला आहे. नवीन नोकरीचा शोध करण्यासाठी, नोकरी किंवा व्यवसायाचा शोध घेण्यासाठी हे तीन दिवस म्हणजे मंगळ, बुधवार, गुरुवार हे अत्यंत उत्तम आहेत. तुम्हाला नवीन नोकरीचा शोध लागून या आठवड्याच्या शेवटी ती मिळण्याची देखील शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी नोकरी धंद्यामध्ये उत्तम प्रकारची जबाबदारी तुम्ही पार पाडाल आणि त्यामुळे तुम्हाला वरिष्ठांची शाबासकी मिळेल. तुम्हाला स्वतःला देखील आपण काहीतरी केलंय याचं समाधान लाभेल. एकंदरीत आठवडा चांगला आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या गोड्या मसाल्याची शेवटची बॅच साडेपाच किलोची काढून तयार आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्याने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सॲपवरती चौकशी करा आणि आपल्या मसाला पदरात पाडून घ्या. पाऊस पडल्यानंतर आम्ही मसाला करणं बंद करणार आहोत, कारण मसाला टिकण्याच्या दृष्टीने तो दमट वातावरणामध्ये बनवणं हे कधीही श्रेयस्कर ठरत नाही. तेव्हा धन्यवाद.